राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे औरंगाबाद जिल्ह्याचे मीटिंगच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वाचे नेते आदरणीय साहेब माजी मंत्री माननीय राजेश भैया टोपे साहेब जीवनराव कोरे साहेब जयसिंगराव गायकवाड साहेब जिल्ह्याचे अध्यक्ष શહેરા અધ્યક્ષ સર્વ ઉપસ્થિત રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પવાર સાહેબ ગટા વિવિધ પદાધિકારી ઉપસ્થિત બંધુ બગિનો પત્રકાર મિત્રો અને તરુણ મિત્રો ખુશ તો મજબૂરિયા રહી હોંગી વર્ણાય काही मजबुरी नव्हती मी साहेबांच्या खाली एकोणीसशे ऐंशी पासून काम करीत आलो साहेबांच्या चरख्याच्या चिन्हा घरीच्या चिन्हापर्यंत साहेबासोबतच राहिलो मराठवाड्यात फक्त तीन नगरपालिका होत्या पाथरीची एक होती परतुर्ती वैजनाथराव आकाश साहेबांची एक होती आणि त्याच्यानंतर उस्मानाबादची डॉक्टर पाटील सर तीन नगरपालिका यस काँग्रेसचे मराठवाड्यामध्ये निवडून आले होते आणि तेव्हापासून पंच्याऐंशी पासून पादरीची नगरपालिकाच्या माझे नेतृत्व खालीच आहे पंचायत समिती आहे मार्केट कमिटी आहे जिल्हा परिषदवर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचा भगवा आम्ही दहा वर्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद परभणी जिल्ह्यामध्ये लय मोठी ताकद त्या ठिकाणी आहे पक्ष फुटला पक्ष फुटल्याबरोबर वर मी साहेबासोबतच राहिलो पण एक दोन महिन्यानंतर काय कारणा उचतो काही लोकांचे जसं राजेश भाई यांनी सांगितले की सुबह का बोला श्याम को घर आया तो उसको बोला नाही कळते मग मी एवढंच सांगत साहेबाला सोडून गेलेले अनेक लोक मी आपल्या जीवनामध्ये पाहिले ते पुन्हा विधान विधानभवनाच्या परिसरामध्ये दिसलेला ते शून्य झाले बरं झालं साहेब मी शून्य होण्याचं आहे तिचा मी आपल्याला एकच संदेश या ठिकाणी आमच्या सगळं मित्र कंपन्या देऊ इच्छितो अवर जब उभरेगा उभारा दे के मारेगा अवर जब उभरे का उभारा दे के मारेगा सुनो आए मछलियों तुमको चारा दे के मारेगा सुना है अच्छे दिन भी आने वाले है बडा चालाक दुश्मन है सहारा दे के मारे <प्राणगा> आज लोकसभेच्या निवडणूक मध्ये देशाचा चित्र पाहिला आज लोकांची मानसिकता अशी होती की जे जे पक्ष जे जे लोक भारतीय जनता पक्ष जातीवादी पक्ष आणि इतर पक्ष सोबत गेले लोकांना त्याला शून्य केलं साहेब पाच वर्ष लोकांनी परिवर्तन केलं केंद्रामध्ये मोदीचं सरकार दिलं दुसरे पाच वर्षामध्ये पुलवामाचं प्रकरण घडलं त्याच्या आधारावर पुन्हा एकदा सरकार आली पण देशामध्ये दहा वर्षामध्ये एवढा जातीवाद पसरला एवढा धर्मवाद पसरला एक प्रधानमंत्री एक मुख्यमंत्रीला असा शोभत नाही असेल या ठिकाणी कालच्या लोकसभेला प्रधानमंत्र्याचे एक भाषण झाले आज मुस्लिम समाज फार अपेक्षानीय आपल्याकडे पाहतो की मुस्लिम समाजाला मायनॉरिटी समाजाला कोणीतरी एक त्याच्या पाठीवर हात फिरवणारा व्यक्ती पाहिजे त्याला मदत करणारा व्यक्ती पाहिजे काय मिळाला तरी चालेल नाही पण मुस्लिम समाजाला या ठिकाणी एक चांगले भावनाने पाहणारा नेतृत्व पवारसाहेबांचं आणि पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे देशामध्ये राज्यामध्ये निश्चितपणे साहेब किती वर्ष झाले तर देशातली सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय तुमचा आयुष्य मी तो अल्लासे दुबा करूंगा कि जब तक देश का परिवर्तन नहीं होता आप हयात रहेंगे मैं यही गुजारिश करूंगा ज्यादा वक्त नहीं है राजेश भैया ने बोला मुख्तेसर बात करूं नहीं तो मैं बहुत दिल की भड़ास निकालना चाहता था पवार साहब का नेतृत्व तो, एक ऐसा नेतृत्व तो है कि जिसने इस राज्य में पवार साहब के मुख्यमंत्री थे कि उन्होंने पहला फैसला लिया था जब मेरे को मत का अधिकार मिला था और पहला मत मैंने चरखे को डाला था और हमारे पाथरी विधानसभा मतदार संघ दरोगा पाटिल झुड़कावकर हमने चुन के लाए पच्चासी में चरखे का उम्मीदवार पाथरीगढ़ साहब या बैठक है उनको मालूम है पच्चीस में दूसरा उम्मीदवार हमने दिगंबर राव वड़ीकर को चुन के लाया उसके बाद राष्ट्रवादी काँग्रेस बनने के बाद माझे मेरे राजकीय हो जीवन माझ्या राजकीय हो जीवनामध्ये जे काही मला मिळालं केवळ साहेबा म्हणून मिळाला पण मला कुणाचा खंत वाटते की मी साहेबा समोरून गेलोच कसं अनेक उघाड्य करते माझे सहकारी तुम्हाला म्हणत होते की तुम्ही असा कसा निर्णय घेतला तुम्ही असा कसा निर्णय घेतला ते सारखा मला बोलत होते आता मला जाण्यासाठी मला आता वाट तरी शोधावा लागेल कसं घ्यावं म्हणून कसं जावं मी हे प्रयत्न राहतो आणि माझ्या मनामध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी चित्र पाहिला की सगळ्या देशामध्ये आणि विशेष करून मुस्लिम दलित मराठा हे सगळे समाजामध्ये परिवर्तन पाहिजे होते आणि हे बारीची निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये लोकांनी हातात घेतली लोकांनीच निवडणूक हातात घेतली म्हणून आज भविष्यामध्ये सुद्धा विधानसभेच्या निवडणूक मध्ये हे आपल्याला चित्र पाहायला मिळणार आहे अनेक पत्रकार मला मला विचारत होते की तुम्हाला काही साहेबाने तुमची आमदार की आज गेली तुम्ही विधान दोनदा मी विधान परिषदेवर गेलो साहेबामुळे गेलो विधान परिषद सभेचा मला तिकीट मिळायला पाथरीसा मी आमदार झालो साहेबामुळे झालो साहेबाने मला सारखा या ठिकाणी कधी डावलं नाही माझ्या मनामध्ये कुठंतरी बेमानी जर झाली असा तर मला खंत वाटत होत की मी साहेबाला कसं सोडलं मला कधी कधी विचार करीत होतो मी एकटा असताना सुद्धा की साहेबाबरोबर मी आता साहेबाला परभणीने आले तो मी असा विचार केला होता की मी डायरेक्ट जाऊन गवाने साहेबाला सांगायचं आणि डायरेक्ट साहेबाला भेटायचं पण सुदैव चांगलं झालं की जीवनराव गोरे साहेबांनी मला सांगितलं आणि ते आमचे जुने पद्मसिंग पाटील जीवनराव गोरे आमचे पद्मसिंग पाटील काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्यामध्ये आम्ही सातत्याने काम केलं यश काँग्रेस वाढविली पण मला एवढंच सांगायचं की भविष्याच्या राजकारणामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हे राज्याचा सत्ता परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही याचं मला खात्री आहे आणि साहेब मला जे जिम्मेदारी पक्ष बांधणीसाठी पक्ष संघटना वाढवण्यासाठी पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी मला जे काही जबाबदारी एक पक्षाचा छोटा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की जे काही जबाबदारी आपण देते निश्चितपणे ते एडी छोटी का जोर लगाके राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार को मजबूत करण्याचा का काम मी निश्चितपणे करूंगा मराठवाडा असो किंवा महाराष्ट्र असो सातत्याने माझा प्रयत्न राहील की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार हे जातीने मजबूत आणि हे राजे हे पक्ष राज्यातला नंबर एक चा पक्ष हे जसा की आपण लोकसभेच्या दहा जागा मध्ये आपण आठ जागा जिंकले दोन जागा आपल्या चुकीच्या त्या ठिकाणी चिन्हामुळे गेले पण आम्ही जरी कुठं असलो तर आम्ही आतून साहेबासोबतच होतो साहेबासोबतच आम्ही त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे कारण की मुस्लिम समाजामध्ये दलित समाजामध्ये अजिबात हे मानसिकता नव्हती की जे जे पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर गेले जे जे नेते त्या ठिकाणी गेले त्यांना मतदान करण्याची त्याला मदत करण्याची समाजामध्ये अजिबात मानसिकता नाही मुस्लिम समाजाचे मी आमच्या उलमाचा आमच्या लोकांचा सारखा माझ्यावर प्रेशर होता की तुम्ही साहेबासोबत जा सारखा आमचे लोक सुद्धा मला सांगायचे तुम्ही हे निर्णय तुमचा चुकला आणि तुम्ही साहेबासोबत राहिला पाहिजे असे टाईम आला तर मला अत्यंत आज मनापासून मला काय मिळो का मत मिळव पण जे माणसानं मला मोठं केलं त्याच्याबरोबर राहण्याची पुन्हा मला संधी मिळाली जे माणसानं मला ताकद दिली जे माणसामुळे मी आज आमदार म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरलो महाराष्ट्रामध्ये वावरलो हे गोष्टीचा मला थोडासारखा खंत्र आहे पण मी निश्चितपणे एवढा सांगतो कि हे याची परत मी पक्षामध्ये करणार आहे याची जास्ते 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 अपली अपली मी आपल्याला या ठिकाणी खात्री देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हे कसं राज्यामध्ये मजबूत होईल कसं याच्यामध्ये जास्तीत जास्त आपले आमदार निवडून येतील कसं जास्तीत जास्त आपली सरकार आपली सत्ता राज्यमधील याच्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करेल एवढंच या निमित्ताने सांगतो आणि मी साहेबांना पुन्हा पक्षामध्ये मी गेल्याबरोबर साहेबांनी मला माट भोजे मठाने माझ्या स्वागत केलं त्याबद्दल मी साहेबांचा ऋण व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपितो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका